नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं आपल्या आवडत्या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलवरती स्वागत करतोय. आणि सरते शेवटी ती न्यूज येऊन धडकलेलीच आहे. आपल्याला जी न्यू पहिल्या पाच तारखेपासून पाहिलं आपण की प्रेफरन्स चालू केले होते डाउनलोड करायला, आणि आता तो अडथळ्याच्या अनेक पार करून शेवटी आपल्याला आता ती सुविधा आता शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे, ती म्हणजे प्रेफरन्स लॉक करण्याची, बरोबर. आणि ही आता काही शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत आता शिक्षक भरतीच्या, आणि त्यानंतर एकदा का लॉक झालं, पूर्ण प्रोसेस झाली, त्यानंतर डायरेक्ट निवड यादी. म्हणजे आता आपण खूप एवढा सर्व आपला जर इतिहास पाहायचा गेला तर अनेक अडथळ्याच्या शर्यतीतून शेवटी आपण या शेवटच्या वाटचालीकडे येत आहोत. त्यातलीच एक वाटचाल म्हणजे आपलं हे प्रेफरन्स लॉक करणं. बघा, नुकतीच ही आता लेटेस्ट असणारी आपल्यासाठी प्रसिद्धीपत्रक आहे की जे दुपारी दोन वाजता प्रकाशित झालेले, की त्यामध्ये सांगितलं होतं की उमेदवारांना पवित्र पोर्टलवर जनरेट केलेले प्राधान्यक्रम लॉक सुविधा उपलब्ध. खरं तर ती आज लॉक करण्याची सुविधा उपलब्ध करायची होती, तर ती केलेली आहे. अडथळे खूप आले होते, कारण एकाच वेळेस एकतर त्या सर्व्हरवरती एवढा प्रॉब्लेम होता की अनेक विद्यार्थी तिथं कनेक्ट झालेले होते, त्यामुळे एवढा स्लो सर्व्हर चालत असल्यामुळं एकतर बऱ्याच जणांना एरर येत होता, ओपन नव्हती होत साईट. एकदा शेव सरते शेवटी ओपन झाली, काहींनी डाउनलोड केले, काहींना ते डाउनलोडही करता नाही आली. मग शेवटी या दोन तीन दिवसाचा कालावधी यातच गेला. शेवटी डाउनलोड झाल्यानंतर आता सुविधा आपल्याला कोणती की ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, ती म्हणजे आता ती प्रेफरन्स लॉक करण्याची, बरोबर. तेच तिथे दिलेले आहे. आता काही ज्या अडचणी आल्या होत्या, काहींना पोर्टलवरती त्यांचे जे आपण प्राधान्यक्रम म्हणतो ते जनरेट होत नव्हते, त्याचीही सर्व ज्या तांत्रिक अडचणी आहेत त्याही दूर करून आता त्यांच्यासाठी ते उपलब्ध झालेले आहेत. ज्या काही अडचणी म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की एकदा पोर्टल चालू झाल्यानंतर ज्या काही तांत्रिक अडचणी येत असेल त्याचा फॉलोअप घेऊन लगेच त्या तिथल्या तिथे दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला जाईल, आणि त्या सर्व अडचणी आता दुरुस्त केला आहे आणि आता आपल्याला ती सुविधा आता चांगल्या पद्धतीने उपलब्ध झाली. बघा, बऱ्याच जणांनी लॉकही केले आहेत, म्हणजे सुविधा अत्यंत चांगल्या प्रकारे चालू झालेली आहे. बघा, ज्यांना आता सुरुवातीपासून परत अजून पहिल्या प्रोसेस पर्यंत की ज्यांनी अजून पीडीएफही डाउनलोड नसेल केली त्यांनी परत एकदा सांगतो, लवकरात लवकर पीडीएफ डाउनलोड करा, कारण ही मुदत आपल्याला काय प्रत्येक वेळेस वाढूनच भेटन असं नाही, बरोबर. त्यामुळे आपलं की जे टीचर रिक्रुट रिक्रुटमेंट की याच्यावरती जाऊन आपल्याला ती वेबसाईट ओपन करावी लागते की ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण स्क्रीनवरती ज्याप्रमाणे ते तुम्हाला टॅब उपलब्ध होणार आहे की ज्यामध्ये आपल्याला पवित्र टीचर रिक्रुटमेंट दोन हजार बावीस यामध्ये बघा ज्या आपला लॉग इन I D टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, त्यानंतर ज्या पूर्ण प्रोसेस केल्यानंतर आता ही प्रोसेस पूर्ण केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये ओ टी पी येणार आहे. कधी येणार आहे? जर तुम्ही तो मोबाईल ज्यावेळेस मी प्रेफरन्स आपल्याला सुरुवातीला ज्यावेळेस मी सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही सर्टिफाय केली होती फाईल त्यावेळेस तुम्ही जो नंबर दिला होता त्याच नंबरवरती तुम्हाला तो ओ टी पी येणार. ते बऱ्याच जणांचे तिथं सुद्धा अडचणी येत होत्या की ओ टी पी नंबरच येत नव्हते, बरोबर का? तर काहींचे कार्ड बंद पडले होते, काहींनी ते परत त्याची प्रोसेस पुढं नंबर चेंज केल्याची केली नसल्यामुळे तेही प्रॉब्लेम, त्याच्यासाठीही सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या, काहींनी केल्याही असतील. ठीक आहे, बघा ओ टी पी अशा पद्धतीने येणार आहे. तो एकदा का व्हेरीफाय झाला की तुमचं पोर्टलवरच असणारी पूर्ण माहिती उपलब्ध होणार आहे की ज्यामध्ये तुम्ही सर्टिफाईड केलेला फॉर्म पूर्ण त्याचे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं सर्व डिटेल्स तुम्हाला तिथं मिळून जाणार आहे. सर्व तुम्ही जो सर्टिफाय करताना इन्फॉर्मेशन भरली होती ती सर्व दिसणार आहे. तिथं दोन तुम्हाला गोष्टी उपलब्ध दिसतील. एक प्रेफरन्स जे मिळतील तुम्हाला की जे विदाऊट इंटरव्ह्यूचे असतील आणि प्रेफरन्स जे असतील ते विथ इंटरव्ह्यूचे असतील. आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेस आपण सूचना आली होती त्यावेळेस पहिलं काम करायला काय सांगितलं होतं की अगोदर त्यांचं सर्व डाउनलोड करून घेणे, आपल्याला जे मिळालेले प्रेफरन्स तेही कसं क्वालिफिकेशन नुसार. आता बऱ्याच जणांचं प्रश्न असा असायचा की मला माझ्या क्वालिफिकेशन नुसार प्रेफरन्स येणार आहेत का? हो, आता तुम्ही जर टी टी एक दिले असेल तर तुम्हाला एक ते चारचे आणि प्रायमरी आणि थोडेफार सेकंडरीचे असे प्रेफरन्स येणार आहेत. आता प्रेफरन्स ज्यावेळेस आपल्याला येतात ते पूर्ण जनरेट काय ना जनरेट होत नव्हते, ते सुद्धा सुविधा काय केलेली आहे, पूर्ववत केलेली आहे. त्या पद्धतीने तुम्हाला प्रेफरन्स येणार आहेत. एकदा का प्रेफरन्स आले, तुम्हाला सांगितलं होतं की ते डाउनलोड करा, बरोबर. आणि काही जण डाउनलोड न करता डायरेक्टली लगेच त्याला लॉक करण्याचा प्रयत्न करा करणार आहेत. बघा गडबड करू नका, तुम्हाला आणखीनही वेळ आहे, अवधी आहे. डाउनलोड केल्यानंतर थोडा वेळ घ्या, पूर्ण सगळे जनरेट केलेले प्रे प्रेफरन्स पहा. तुमच्या कुठल्या ह्याच्यामध्ये झेडपी मध्ये तुम्हाला तुमच्या कास्टला तुमच्या सब्जेक्टला असेल किंवा तुमच्या काही जर ऑल सब्जेक्टमध्ये काहींचे स्पेशल सब्जेक्ट, त्यामुळे प्रत्येकाला वेगवेगळे प्रेफरन्स येणार आहे. त्याप्रमाणे तुम्हाला जे ज्या पद्धतीने जागांचा अंदाज घेऊन तुमच्या कास्टला असणाऱ्या किंवा ओपनमध्ये असणाऱ्या जागा पाहून त्याप्रमाणे प्रेफरन्स आपल्याला त्याला नंबर द्यायचे. एकदा पहिल्यांदा काय करावं लागणार आहे, समजा हे प्रेफरन्स आल्यानंतर आपण नंतर डाउनलोड केले होते आपल्यासमोर, त्यानंतरची पुढची प्रोसेस काय असणार आहे, बघा, सगळेच्या सगळे जनरेट केल्यानंतर तुम्हाला पुढे काय दिसणार आहे, तर ते पुढचं टॅब तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे की तुम्ही कोणकोणते प्रेफरन्स घेऊ इच्छिता, की त्याच्यामध्ये ऑल प्रेफरन्स असेल की तुम्ही ज्याला ज्याला पात्र असाल ते सगळेच्या सगळे प्रेफरन्स तुम्ही इथं डिस्ट्रिक्ट वाईज म्हणजे तुम्हाला फक्त तेवढ्याच जिल्ह्याचे हवे असतील तर असा कुठला व्यक्ती नसेल की विद्यार्थी नसेल की त्याला फक्त तेवढं प्रेफरन्स आपण सगळेच पाहतो, बरोबर. मग सगळे ऑल जर केलं त्यानंतर एज्युकेशन लेवल, आता एज्युकेशन लेवलमध्ये तुम्हाला काय प्रायमरी आहे, त्यानंतर सेकंडरी आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला ते चूज करून एक ते चार असेल, सहा ते आठ असेल आणि नववी दहावी असे वेगळे प्रेफरन्स तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. हा, तुम्हाला ते तुम्ही ज्या सर्टिफाय करताना तुमचं जर ते झालं असेल, तुम्ही जे नंतर सी टी ई टी pass असाल किंवा ते जॉईनिंग झालं असेल तर तुम्हाला नक्की प्रेफरन्स आले असतील, कारण शासनाने ते मध्यंतरीच्या जी आर वरून त्या गोष्टी केलेल्या आहेत. पुढं मीडियम, ज्या माध्यमातून तुमचं शिक्षण झालं आणि तुम्ही जो सर्टिफाय करताना फॉर्ममध्ये जे माध्यम टाकलं असेल तेच माध्यमात तुम्हाला इथे अवेलेबल करावं लागेल आणि तुम्हाला तिथं कोणत्याही इयत्तेसाठी तुम्हाला प्रेफरन्स. आता बऱ्याच जणांचं काहींचं अगोदर डी एड, नंतर बी एड, नंतर एम एड, तुम्हाला ते जन जशा क्वालिफिकेशन नुसार तुम्हाला सगळ्या गोष्टींचं तुम्हाला आणि पात्रतेनुसार तुम्हाला ते पूर्ण प्रेफरन्स येणार आहे. आता इथं तुम्हाला ते प्रेफरन्स आल्यानंतर तुम्हाला ते काय करायचे, सिलेक्ट करायचे, बरोबर. आता सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला जे जे इच्छुक असेल जेवढे असतील ते टोटली तुम्ही ते सिलेक्ट करणार आहेत. आता सिलेक्ट केल्यानंतर सिलेक्ट प्रेफरन्स ऍडेड सक्सेसफुली म्हणजे ते पुढच्या टॅबमध्ये ते ऍड होणार आहे. पुढे गेल्यानंतर काय करायचंय त्याला, बघा तुम्ही अगोदर माहिती तर घेतलीच होती, एकदा का ऍड केल्यानंतर प्रत्येक कास्ट आपण काय करतोय त्याचं पूर्ण अगोदर पडताळणी करतोय की बाबा कुठल्या ह्याला किती जागा आहेत, सगळ्या गोष्टी अगोदर पाहिल्यानंतरच लॉक कडे येतो, कारण आपल्याला अगोदर त्यांनी वेळ दिलेला आहे. डाउनलोड केल्यानंतर तुम्ही ते पहा, त्याच्या तुमच्या कास्टला जागा किती आहे, तुम्हाला कोणता प्राधान्याने तुम्हाला जायचंय, तुम्ही कुठं निवड होण्याचे चान्सेस आहे, याचा सर्व टॅली करा आणि मगच लॉक करण्याकडे जा. डाउनलोड करून लगेच जनरेटच्या मागे लागला तर तुम्हाला योग्य प्रेफरन्स देण्यात अडथळे येतील. पुढे तुम्ही जागा नाही आहे बघा तुमच्या कास्टच्या ते, ते तर सांगितलंच. पुढे तुम्हाला सिलेक्टेड केलेले प्रेफरन्स तुमच्याकडे सर्व उपलब्ध होतील. उपलब्ध होल्यानंतर पुढे त्याला नंबर्स द्यायचेत आपल्याला की तुमच्या चॉईसनुसार. आता इथं निवड करताना विचार काय कुठल्या गोष्टीचा करायचा आहे की ते म्हणजे तुमचं असणारे मार्क्स, इथं ते महत्वाच्या गोष्टी ठरणार आहेत. आले नाही सर, मला आले पाहिजे.
बघा, तर ज्यावेळेस आपण सिलेक्ट करतो, आता तुमचं इथं मार्क तुम्हाला सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे. उदाहरणार्थ मार्क चांगले असतील तर तुम्ही त्या पद्धतीने प्रेफरन्स निवडा की जेणेकरून तुम्हाला त्या मार्काद्वारे तुम्हाला सिलेक्शन तुमचं तुमच्या एरियामध्ये आसपास की एक तुमच्या कम्फर्ट झोनमध्ये असणाऱ्या ठिकाणी होईल या पद्धती. पण जास्त प्रश्न येतो तो म्हणजे मीडियम मार्कवाल्यांचा. त्यांनी काय करायचंय की बाबा अगोदर तुमच्या कास्टच्या जागा बघा, तुम्ही कुठे पात्र आहात, बरोबर. आता कसं असतं, जे ज्या जागा सगळ्यात जवळच्या असतात त्या तिथं प्रेफरन्स सगळेजण टाकणार आहेत, बरोबर. अशा जागा की जिथं संख्या जास्त आहे, कॉम्पिटिशन पण जास्त आणि संख्या पण जास्त आहे, मग अशा ठिकाणी प्रेफरन्सला थोडाफार चान्सेस जास्त राहतो, बरोबर. आणि प्राधान्यक्रम देण्यामध्ये तुम्ही अगोदर तुम्हाला जे म्हणजे जास्त जागा त्यावेळेस तुम्ही क्रमाक्रमाने उतरत्या क्रमाने चूज करा की जेणेकरून तुम्हाला त्या प्रेफरन्सचा तुम्ही लॉक केल्यानंतर फायदा होईल, बरोबर. पुढं आता काय काय म्हणतायत अमृता की सर मी एक ते पाच फक्त डी एड पण सी टी टी ऑगस्ट दोन हजार तेवीस पण प्रेफरन्स जनरेट होत नाही. तुम्ही जो पहिल्यांदा सर्टिफाईडचा ऑप्शन होता त्यावेळेस तुम्ही सर्टिफाईड केलंय का बोला अगोदर? तुम्ही सर्टिफाईड केला असेल तर तुमचा सर्व दोन हजार तेवीसचं सर्टिफिकेट तिथं ऍड झालं असेल तर तुम्हाला नक्की प्रेफरन्स येणं अपेक्षित आहे. जर तसं ऍड नसेल झालं तर तुम्हाला एक ते पाच ला कंपल्सरी असल्यामुळं ते ऍडिशन न झाल्यामुळे तुम्हाला प्रेफरन्स येऊ शकत नाही. ठीक आहे, तुमचं ते ऍड होणं गरजेचं आहे. तुम्ही ते ऍड केलं का, तुम्ही त्यावेळेस टॅब ओपन केल्यानंतर ऍड केलं का, त्या पण गोष्टी पाहून घ्या, बरोबर. हे त्याप्रमाणे क्रम द्या, कास्ट वाईज बघा. सगळ्यात गोष्ट महत्वाच्या, सगळेच प्रेफरन्स घेताना अगोदर ते नॉन ऍडेडचा विषय बघा की नॉन ऍडेडचा विषय काय सांगितलं होतं मी की नॉन ऍडेड हे विना अनुदानित की ज्या ज्या संस्थेवरती शासन बाधित राहत नाही की पेमेंट संदर्भात. मग अशा वेळेस आपण काय करायचं की आपण खरंच तिथं पुढे त्या संस्थेवरती अनुदान मिळू शकतंय का, वीस वीस तर चाळीस, चाळीसचं साठ, साठचं परत पूर्ण अनुदानात कधी येईल, तिथपर्यंत आपण वेट करणार आहे का, त्या सगळ्या गोष्टी पहा. एखाद्याने खरंच रिस्क घेऊन जर केलं भविष्यात त्याला अनुदान मिळालंच तर ते तुमच्या दृष्टीने फायदेशीर ठरेल. म्हणजे हा प्रत्येकाचा वैयक्तिक, पण त्याही गोष्टीचा म्हणजे आपण सगळ्या गोष्टी मार्गेद्वारे जर विचार केला तर आपल्याला प्रेफरन्स चांगल्या प्रकारे देता येईल आणि ह्याच गोष्टी तुम्हाला फायदेशीर पुढे सिलेक्शनसाठी होणार आहेत. ज्या पद्धतीने आपण विदाऊट इंटरव्ह्यूचं केलं अगदी सेम प्रोसेस तुमची कशा पद्धतीने तर विथ इंटरव्ह्यू संदर्भात असणार आहे आणि ते सुद्धा या पद्धतीने तुम्हाला सरते शेवटी तुम्हाला काय नंबर एकदा का पूर्ण रिअरेंज केले या पद्धतीने मागे सांगितल्या पद्धतीने की प्रेफरन्स सिलेक्ट केले, ते असाइन केले, रिअरेंज केले आणि शेवटचा ऑप्शन राहतो लॉक प्रेफरन्स. एकदा का लॉक प्रेफरन्स केलं की तुम्हाला असा मेसेज येईल की तुम्ही ज्या सिक्वेन्स प्रमाणे केलं, ज्या नंबर प्रमाणे तुम्हाला अपेक्षित आहे त्याप्रमाणे जर तुम्ही चेंज केला असेल तर तुम्हाला हा प्रेफरन्स योग्य आहे का, लॉक करायचं का विचारतील. तुम्ही यस म्हटलं तर फायनली तुमचे प्रेफरन्स लॉक होतील, म्हणजे परत तुम्ही ते नंतर चेंज करूही शकता. परंतु आता तुम्ही आणि शासनाने ते सांगितलंय जोपर्यंत विद्यार्थी पूर्ण प्रेफरन्स एकदा लॉक करत नाही तोपर्यंत त्याला त्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये घेता येणार, बरोबर. म्हणजे लॉक करणं, जसं तुम्ही जनरेट केलं, जनरेट करणे म्हणजे लॉक नाही, लॉक केलं तरच तुम्ही त्या भरती प्रोसेसमध्ये राहणार आहात. हो, सर्टिफाय केला. हा सर, अगोदर विदाऊट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स लॉक करायचे आणि नंतर विथ विथ इंटरव्ह्यूची प्रोसेस करायची. सांग तसा असा कुठलाही ही नसतोय. तुम्ही प्रेफर पण अगोदर मेरिट लागताना विदाऊटचं येतं आणि त्याच्यानंतर विथचं मेरिट लागतं, म्हणजे त्या पूर्ण एक अशा पद्धतीने प्रोसेस चालते. <coughs> सर्टिफाय केलं असेल तर तुम्हाला प्रेफरन्स येणं अपेक्षित आहे. बोला. तर अशा पद्धतीने तुम्हाला शेवटचा ज्यावेळेस फायनली तुम्हाला असा मेसेज येईल त्यावेळेस तुमचे प्रेफरन्स लॉक करणे, जर तुम्हाला पुढे जाऊन त्याच्यामध्ये काहीही चेंजेस हवे नसतील तर तोच तुमचा फायनली प्रेफरन्स लॉक असेल. प्रिंटआउट घ्या, सोबत राहू द्या आणि पुढची प्रोसेस होण्याची वाट बघा. जोपर्यंत मुदत नाहीच वाढली तर समजायचं की आता मुदत संपली, आता वेध लागतील ते तुमच्या नियुक्तीचे, तिथपर्यंत वाट पहा. आणि त्या प्रोसेसमधून जर यशस्वीपणे जर आपण पार पडलो तर नक्कीच कुठे ना कुठेतरी आपण संस्थेमध्ये म्हणा नाहीतर कुठं ना कुठे एखाद्या आपल्या अपेक्षित ठिकाणी नियुक्त होईल या आशेने आपण राहूयात. सर, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस कन्व्हेक्शन सर्टिफिकेट नसेल तर प्रोव्हिजनल सर्टिफिकेट चालेल का बी ए आणि एम ए साठी? तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला सोबत, जे तुम्ही सर्टिफाय करताना जेवढे जेवढे डॉक्युमेंट त्याच्या सर्व मूळ प्रती तुमच्या सोबत असणे अपेक्षित आहे. ते तुम्ही तिथं गेल्यानंतर त्या गोष्टीचं व्हेरिफिकेशन होतं. S S B C category ग्रॅज्युएटला शेवटच्या वर्षात पन्नास प्लस मार्क आहेत पण इतिहास विषयात शेहेचाळीस मार्क आहेत तर पात्रतेत बसेल का? अहो आता हा पात्र अपात्रेचा विषय पूर्ण झालेला आहे. आता फक्त ज्यांचे प्रे म्हणजे आपण ज्यांचे सर्टिफाईड झालेले आहेत आणि ज्यांना प्रेफरन्स आले तेच या भरती प्रक्रियेमध्ये. तुम्ही जर सर्टिफाईड आहात तर तुम्ही भरती प्रक्रियेमध्ये आहात हाच विषय होतो. तुम्ही तिथपर्यंत आलात याचा अर्थ तुम्ही पूर्ण त्या प्रोसेस पार करूनच आलेला आहात हाच उद्देश होतो त्याचा.
ओके, ह्या आपण गोष्टी पाहत चला. एक तुम्हाला ज्यावेळेस प्रेफरन्सचा मेसेज येतो म्हणजे तुमची मागची सगळी प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला आता प्रेफरन्स पाहणं, ते रिअरेंज करणं आणि लॉक करणं याच सुविधा आहेत, फक्त याच गोष्टी पुढे करायच्या. आता तुम्ही जाऊन पुढे सर्टिफाईड फॉर्म मध्ये चेंजेस करू शकत नाही, कोणताही बदल, किंवा नंतर तुमचं त्या ज्यावेळेस आपण सर्टिफाय करतो त्यानंतरच्या कालावधीमध्ये एखादं तुम्ही कुठल्या गोष्टी जर क्वालिफाईड झाला असाल त्याचं नंतर ऍडिशन त्याच्यामध्ये होत नाही, म्हणजे त्या गोष्टी आता परत भूतकाळामध्ये जाऊन त्या करता येत नाहीत. Okay, thank you. अशाच पद्धतीने आता विद्यार्थी मित्रांनो, एकदा का प्रेफरन्स लॉक केलं त्याच्यानंतर परत त्या भानगडीत पडू नका, निवांत राहा, वाट पहा. कारण वाट पाहणे म्हणजे आपल्या शिक्षक भरती पूर्ण प्रोसेसची एक प्रकारची प्रक्रियाच आहे, कारण इतकी वर्ष सलग अदन न अविरतपणे चालत आलेली ही गोष्ट आहे. त्यामुळे परत निश्चिंत राहा आणि अपेक्षा करतो की तुम्ही इतके दिवस त्या ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप मोठे पेशन्स ठेवले, खूप प्रयत्न केले आणि नक्की तुम्ही आता यशाच्या दारात आहात. नक्की विद्यार्थ्यांनी एवढ्या प्रयत्नाचं नक्की चांगलं फळ मिळेल, विद्यार्थ्यांना त्या त्या शुभेच्छा. असंच आणि आपलं जे चॅनल आहे की त्याच्यावरती रोजच्या रोज अपडेट ज्या काही या संदर्भात मिळत राहतील, ज्या काही माहिती मिळत राहील, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, सबस्क्राईब केल्यानंतर म्हणजे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व नोटिफिकेशन मिळून जातील. ठीक आहे, thank you.